नमस्कार, आखाडा विधानसभेचा कौल जनतेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील बेंबळी या गावामध्ये आलेलो आहोत. बेंबळी येथील मतदार नेमकं काय विचार करतात, राणा जगजितसिंह पाटील जे विद्यमान आमदार होते त्यांना पुन्हा संधी देणार का, त्याचबरोबर या ठिकाणी काँग्रेसचे धीरज पाटील हे देखील मैदानामध्ये उतरलेले आहेत, त्यांना कशी पसंती असणार आहे, एकंदरीतच ह्या बेंबळी गावकऱ्यांचा कौल कोणाला असणार आहे, काय एकंदरीत गावची पसंती कोणाला असणार आहे यावेळी?
या आमच्या बेंबळीची पसंती राणादादा जगजितसिंह पाटील.
बरं, का बरं राणादादाला का द्यायचं? मागच्या वेळेस आमदार होते, काय कामं झालीत का गावात?
भरपूर कामं झालेत, विमा भेटला, अनुदान भेटले, महिलावाला पगार की चालू केली. या काँग्रेसच्या 70 वर्षात काँग्रेसच्या लोकांनी काय केलं, शेतकरी मारून टाकले. काय दिले शेतकऱ्याला? आज गोरगरिबाला राशन फुकट, पगारी, ती जातीवाद काय नाही काय नाही, समजायला पगारी दिल्यात, बहिणीवाला समजाच पगारी दिल्या. एकनाथ शिंदे, रामदादा फडणवीस.
मग धीरज पाटील एकीकडे आहेत,
असू दे की,
त्यांची बी हवा आहे म्हणा.
असू दे का हवा त्यांची.
हां,
आज जनता दावील ना हवा कोणाची आहे ती, जनतेच्या मनावर हवा कोणाची दावायची आहे ती.
मग पाटील येतील का इकडले पाटील येतील?
हां, आम्ही राणादादा पद्मसिंह पाटील येणार, ही 100% काळ्या दगडावर रेख.
काय हो कौल, काय युवाचा कौल काय?
युवकांचा कौल हा राणादादाकडेच आहे.
का बरं राणादादाला का द्यायचं?
राणादादा संयमी आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर केलेलं आहे.
काय एखादं काम सांगा.
विमा, अनुदान, पुन्हा बेंबळीला येतात, गावभेट देतात. कोणाची काय समस्या असेल, कोणाचं काय पोलीस स्टेशनचं काम असेल तरी त्यांनी सांगते, समजावून सांगतात किंवा मिटवामिटवी करतात.
मग एकीकडे आता तुम्ही युवा आहेत, एकीकडे म्हणतात की भारतीय जनता पक्षाच्या जी काय सत्ता आहे ती युवकांना बेरोजगार बनवते, बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे या ठिकाणी उपस्थित आहे, तुम्हाला वाटतं का तसं काय?
नाही, तसं काय वाटत नाही. आम्ही सध्या मी पोलीस भरती करतो आणि हे सरकार आल्यापासून बऱ्याच भरती झालेल्या आहेत पोलीस भरती.
मग
पहिलं असं नव्हतं. हां, वशिलेबाजी होती पहिलं, आता नाही तसं काय. आता जी काय कॉम्पिटिशनमध्ये असेल त्यालाच प्राधान्य देते.
हो, काय एकंदरीत कौल?
राणा दादा.
का बरं राणादादाला का द्यायचं?
कामं केली ते, विकास कामं केली ते.
काय एखादा दुसरा सांगा बरं.
काय रेल्वे आणले, धाराशिवचं मेडिकल कॉलेज आणलंय, हां, टेक्स्टाईल प्रकल्प आणलाय.
ते दुसरे विरोधक तर मग ते दुसरे विरोधक तर म्हणते तिथले आधीचे जे मेडिकल कॉलेज होते ते मुंबईला नेले, कुठं काय केलं.
काय ना ती काय मग विरोधकाचं कामाच्या विरोधात बोलायचं.
मग ह्यावेळेस कौल बेंबळी गावचा कसा असेल?
राणा दादा कमळ.
पाठीमागच्या वेळेस कुणाला दिलता कौल?
राणा दादालाच.
राणादादाला दिलता.
हां.
बरं, हो कसा आहे कौल गावचा? युवा आहेत, बोला तुम्ही.
नाही, युवा आहोत.
हां, मग
सध्या आपण एक कुठल्या पक्षाकडून आहोत.
बरं, तरी बी मग युवकांचा काय प्रश्न आहे तर?
तरी युवकांचा असा एक प्रश्न आहे, गावात मोप काम आमच्या इथं राणादादाने केले. सध्या हे फरशी वगैरे बसवले त्यांनी, आमच्या धनगर समाजात केलं. एवढं त्यांनी एक ST आरक्षणासाठी प्रयत्न करावे, एवढं आमची महत्त्वाची भूमिका आहे.
मागणी आहे. बरं, युवा म्हणून अजून काय वाटतं की सरकारने ह्या गोष्टी केल्या पाहिजेत?
युवा म्हणून फक्त भरत्या वगैरे लवकरात लवकर काढाव्या आणि आमचं जे धनगराचं आहे ते STमध्ये आम्हाला लवकरात एवढे आमची इच्छा आहे.
बरं, त्या झाल्या मागण्या. आता आपण स्थानिक विषयावर येऊ. ठीक आहे, तुम्ही कुठल्या पक्षाने नाहीत, परंतु आता तुमच्यासमोर उमेदवार आहेत एक दोन चार.
अच्छा, हां,
एकीकडे राणा पाटील आहेत महायुतीचे उमेदवार, दुसरीकडे काँग्रेस महाविकास आघाडीचे धीरज पाटील आहेत.
ठीक आहे. धीरज पाटील, बरोबर.
कुणाला पसंती द्याल?
आता जास्त त्याचा कल आहे, जर आता आपल्याला जे वाटेल ते आपण त्याला मतदान, ते माझं सांगू शकत नाही ना, असं मतदान कसं सांगू शकेन मी तुम्हाला.
मग तुम्हाला काय वाटतं, कुणी विकास कामं केलेत, कुणाला कौल द्याल? बरं, गावचा कौल काय आहे तुमचं? राहू द्या, गावात काय चर्चा राहते?
गावात आता 50-50च असणार, कारण इकडे राणा पाटलाचं बी तेवढीच आहे व्हॅल्यू, इकडे धीरज पाटलाला बी तेवढीच व्हॅल्यू आहे, असं आहे.
हां, अच्छा, 50-50 चालेल.
50-50, हां, असं.
बर, कुठे येतं? हो, काय कौल काय आहे सांगा, बोला. नाही, तुम्ही बोला. भाजपचे कार्यकर्ते आहेत का?
भाजपचे कार्यकर्ता.
बरं, का बरं भाजप? काय गावाचं वातावरण,
गावात एकदम सुविधा चांगल्या केलेल्या आहेत,
काय सुविधा केल्यात बरं?
सडका केल्या त्या, आपलं सभागृह केली ती.
हो, धीरज पाटील येते.
स्वतः माझं दोन वार गेलं होतं.
बरं, काय म्हणता?
काँग्रेसचं सरकार लागलं भारी माणूस आहे.
धीरज पाटील. बरं, का बरं धीरज पाटलांना का द्यायचं निवडून?
ओमदादामुळं.
ओमदादामुळं. ओमदादा करतील का इकडे काम?
ओमदादा अरे माणूस भारी आहे, त्याच्यामुळे करणार आम्ही काँग्रेसला मतदान.
काँग्रेसला मतदान. मग तुम्ही नेमकं आता म्हणजे काँग्रेसला पसंती आहे म्हणून मतदान करायचं धीरज पाटलांना की ओमराजेंमुळे धीरज पाटलांना करायचं?
ओमराजामुळं राणादादा जगदीश पाटील निवडून आलं होतं, त्याच्यामुळं.
हां, बर, हां,
आपलं काय म्हणणं आहे, आपलं दोन वाल गेलो होतं, आपल्याला दोन वालचा खर्च दादानं आपला केलेला आहे सुविधा नेरूळमध्ये मुंबईला. त्यांनी आपल्याला लेटर लिहून दिलं, हे केलं, इथं सभागृह केलं, सडका केल्या, पाणी केलं. त्यांचा आपला फुल सपोर्ट आहे त्यांना आपला.
बरं, तुम्ही आता कार्यकर्ते आहेत.
त्यांना आजारी होता, त्याचे दोन वॉल गेलेले आहेत.
हां,
मुंबईला जाऊन त्यांना राणादादाच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन म्हणजे केलेलं आहे त्याचा पूर्ण.
राणादादानं भरपूर काम केले तिथं,
आणि राणादादाचं
केलेत का कामं? केलेत का?
भरपूर काम केले आहेत
का म्हणून बरं त्यांना काय काम एखादं तुम्ही सांगाल?
त्यांनी. सामान्य माणसाचा प्रश्न मांडला, चांगलं काम केलं, आम्हाला इथं सुविधा करून दिला, समाज मंदिर करून दिले, त्यांनी चांगलं केलं काम.
बरं, आता जरा बाजूला जाऊ आपण. हा, तुम्ही बोलताय का? हा, तुम्ही तर जाईल बाहेर. हो, काय वातावरण गावचं? हा, बोला की. चला. हा, तू बोलतो, तुला मतदान आहे का?
काय काय चाललं म्हणतो?
हा, तुला मतदानाचा अधिकार आहे का?
कशाचा?
मतदानाचा?
नाही.
हा, मग
म्हणतो काय चाललंय?
झालं का? जा तू आता. हो बाबा थांबा, तुमच्या गावात आलो तुम्ही पाहुणं रावळ बोला ना बी गेलो.
बोला की.
काय वातावरण बरं गावचं, निवडणुकांचं वातावरण काय माहित नाही.
वातावरण काय करायचं सर असंच.
बरं, काय बरं एकंदरीत कौल कोणाला जाईल यंदा, कुणाला आहे संधी?
हा बोलू काय सांगता येत नाही, समजा प्रचार माणसं उभारले तर.
हम्म?
पाच चार माणसं बऱ्यामुळे काय सांगता येत नाही.
पण तरी पण कोणत्या दादाचं चालू आहे?
दादाचा झालाय. राणा दादा.
राणा दादा येतील का निवडून यावेळेस?
होय, 100%.
काय विकास कामं झालीत का इकडे गावाकडे?
एक नंबर.
बरं, बाकीचे इतर काय दृष्टिकोनातनं कसं बघताय नेतृत्व?
चांगला आहे, चांगला समजा चांगला आहे, काय अडचण नाही.
समजा चांगलं आहे.
समजा दादाची कामं, दादा समजी कामं करतात आणि सरकार वरचं कामं चांगले करते.
बरं, हो या तुम्ही इकडे बाबा.
हां.
न ग बोला की तुम्ही.
त्या बाबा जावा.
हा नाही, त्यांच्याकडे तर जायचंय, त्यांच्याकडे चाललोय, पण ते त्यांचे ग्राहक होते ना चालू. हा दुकानदार काय बरं गावचं वातावरण काय काय नाही सांगा बरं.
सध्या दिवाळी झाल्यामुळे गिऱ्हाईक एवढं थंड आहे. <laughs> दिवाळीत गिऱ्हाईक चांगलं झालं, त्याच्यानंतर निवांत आहे आता काय.
बरं, आता ते तुमच्या दिवाळीचं झालं, आता हे सगळ्या निवडणुकी म्हणजे दिवाळी असते पुढाऱ्यांसाठी. ह्या दिवाळीत काय बरं कुणाला गिफ्ट द्यायचं?
तिकडे सांगता येईल का तसं?
पसंती कुणाला आहे?
कोणत्या आपल्या आवडीचे उमेदवार कोणाला द्यायचे
हा मग तेच की कोणाची आवड आहे तुमची? हा सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही ना तसं.
वातावरण काय म्हणते गावचं? तुमचं राहू द्या, गावचं काय सांगतंय?
काय मी तर सध्या ऊस लावणीत आहे बघा, रोज शेताकडे आता झालो शेतात.
दुकानदार आता काय खरं सांगा ना, पण चला वातावरण काय सांगा ना. हा
तुम्ही जावा तिथं.
राम राम. काय काय चालू आहे वातावरण गावात राजकीय?
राजकीय वातावरण आता तुम्हाला माहित आहे, आता ते काय आता
हा, तुमच्या गावात आलो म्हणल्यावर तुम्ही सांगा काय राजकीय वातावरण काय आहे, काय नाही.
सांगा तुम्हाला सांगा.
हा सांगा की, ते बी सांगतील, तुम्ही बी सांगा.
आम्ही राष्ट्रवादीची माणसं बघा, तुम्हाला काय,
बर, राष्ट्रवादी. पण राष्ट्रवादीत कोणतं आता 2 फूट झाले आता त्यात बी.
आम्ही ते अजित पवाराची नाही माणसं, शरद पवाराची माणसं.
हा बर, पुढे या पुढे या पुढे या जरा, घ्या घ्या घ्या.
हां, पवार साहेबाची माणसं आम्ही, शरद पवार.
बर, पवार साहेबांची माणसं आहे.
ह्याने बी सगळे आमचं गावच आहे.
बरं जाऊ द्या.
हा, तुम्हाला सांगतो 100% गाव आमचं.
बरं आता
उगा आंदोलन सगळं आहे, ते तुम्हाला बोलतील काय बी.
बरं जाऊ द्या, असू द्या काय बी. गाव शरद, तुम्ही म्हणता शरद पवारचा आहे, मग पसंती आता धीरज पाटलांना द्या ना.
कोणती दिले?
धीरज पाटील मग काँग्रेस कोण उभा राहिले महाविकास आघाडी.
हा, मग त्यांनाच की मग मग काँग्रेस कोण उभं आहे?
हा येतील निवडून येतील का?
हा हा, येते येते 100% आले.
100% वन वे
वन वे तुम्हाला खोटं बोलत नाही.
हा
हा, 100%,
येते येते.
गाव प्लस राहीन.
हा 100% 100%.
का बरं त्यांना का द्यायचं गाव प्लस?
आम्हाला आमचं खात्री आहे ती माणसं
नाही पण नेमकं काय काम होतील काय नाही
सगळे होते ते कामं होते, सगळे होते
काँग्रेस काळात काम
काम होते
ते.
चालते, आता मागं वाढले, त्याच्यामुळे द्यायचं ना.
हा,
असं आहे का?
बीजेपी
बीजेपीचं काय?
आम्हाला बीजेपीचं नाव काढ नका हो.
बीजेपी न
ना कोण आमच्या काँग्रेस.
हा,
का बरं बीजेपीनं तर सगळं योजना आहे ते लावते काय काय.
काय सुद्धा विचार करू नका सगळे. बघा ह्या पोराला सुद्धा विचार, हे पोरग सुद्धा म्हणते तुम्ही.
हा
हा हा हा,
2800 मी घातलं पावते दाखवू का? अरे इकडे इकडे तरी ये की. अरे मित्रा,
सगळे हे बघा, ही सगळी जितकी माणसं आहेत का
अरे इकडे ये ना मित्रा, अरे बोल तरी या इकडे या. 2800.
काँग्रेसनं काहीच केलं नाही गरीबाचं 70 वर्षात.
असू द्या, असू द्या, नाही नाही नाही, असू द्या. हा, काँग्रेसचा असू द्या, भांडणं करू नका. चला अजून बघू. ओ तुमच्याकडे येऊ का?
या की या. अरे
हा हा, काय वातावरण गावचं?
राणा दादा, ओनली वन राणा दादा.
काय बरं राणा दादाला का द्यायचं आपण निवडून?
राणा दादाला आम्ही पहिल्यापासून निवडून दिलेला आहे, आता पण देणार.
बरं, पहिल्यापासून दिलंय. आता मागच्या वेळेस 5 वर्ष होते, काय कामं झालेत का?
हां, भरपूर कामं झालेत गावात, रोडचे झालेत, खंडोबा मंदिर सुशोभीकरण झाले, गावात सभागृह झालेत भरपूर.
काय झालेत कामं? हां,
हां, आता माझ्या गल्लीमध्ये 2 सभागृह झालीत, राणादादाची झालीत.
बरं, काम करतेत.
हो, कामं करतेत राणादादा.
बरं
पहिल्यापासून आम्ही राणादादाच्या मागत आहे, राणादादा निवडून येणार.
बरं, जमीन बिमीन आहे का तुम्हाला?
जमीन आहे, सगळं आहे मला.
हा, मग ती शेतकरी विरोधी आहे म्हणतात भाजप, तर बाकीचे लोक चर्चा करतात की शेतकरी विरोधी आहे, सोयाबीनला भाव नाही,
काय असेल ती आता घ्यायचा, जगाबरोबर आपण घ्यायचा, पण आपल्याला नाराज मी नाही, मी राणादादाचा माणूस आहे, राणादादा निवडून येणार.
जगाबरोबर घ्यायचा. मग तुम्ही ना तेवढं नाराज नाहीत का तुम्ही सरकारवर? बर, मग आता राणादादामुळं महायुतीला करायचंय का महायुतीचेच आहेत तुम्ही?
हां, राणादादाला आपल्याला करायचं मतदान.
बर
आहे तिथं.
बर, तुमचं सांगितलं मत. कुठे आहेत अजून? एक वेगळे उद्या की तुम्ही बी कार्यकर्ते दिसायला लागला मला. काय बरं वातावरण गावचं?
वातावरण चांगलं आहे की.
कुणाला चांगलं आहे? म्हणजे कुठल्या पाटलाला चांगलं आहे नेमकं? राणा पाटलांना का धीरज पाटलांना?
राणा जगजितसिंह पाटील साहेब.
का बरं, का चांगलं वाटतंय वातावरण?
उमेदवार चांगला आहे, काम केलेले आहेत, संपूर्ण प्रभागामध्ये काम केलेले आहे.
हे समोर बरं, आता ते दुसरे जे धीरज पाटील आहेत त्यांची बी चांगली हवा आहे म्हणा त्यांची बी.
धीरज पाटलाला कोण ओळखतच नाही. अख्ख्या ह्याच्यात कोण ओळखत नाही धीरज पाटलाला, अख्ख्या शिवारात कोण ओळखत नाही, कुठं तुळजापूरमध्ये सुद्धा कोण ओळखत नाही त्याला.
हां, त्यांची तर
हे तर बेंबळी आहे.
हां, तुळजापूरमध्ये ह्याच्यामध्ये हवा आहे म्हणा त्यांची.
नाही नाही, काय हवा नाही ना, काय नाही.
हां,
कालचा तुम्ही मोर्चा बघितला असेल, कसा दणाणून मोर्चा आहे. राणा जगजितसिंह पाटलाला सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. अख्ख्या तुळजापूरमध्ये भरभरून पाठिंबा दिलेला आहे.
मग तुमच्या गावचा कोणाला आहे पाठिंबा?
आमच्या अख्ख्या शिवाराचा 72 गावाचा पाठिंबा अगदी ह्या राणा जगजितसिंह पाटलाला आहे.
का बरं, काय म्हणजे काय एखादं एक दोन काम सांग.
त्यांनी कामच केलं आहे तसं, BJPने कामच केलं, भरपूर कामं केले आहेत. सगळ्या गावामध्ये सिमेंटचे रस्ते केलेले आहेत त्यांनी, त्यांच्या मार्फत झाले, त्यांच्या आमदार निधीतून झालेले आहेत.
हम्म हम्म
प्रत्येक गावामध्ये कामं झालेले आहेत त्यांची.
बर, काय म्हणला बाबा?
निवडून गेल्यावर बाकीची माणसं गावात येत नाहीत दादाशिवाय.
कसं
दादाशिवाय बाकीची माणसं कोण गावात येत नाही निवडून दिल्यावर.
येत नाहीत?
5-5 वर्ष येत नाहीत.
तुम्ही दुसऱ्याला निवडून दिलं तर येतील ना.
आता दिलं नाही का?
कुणाला दिलं?
आता खासदार दिलं नाही, दिला पहिले दिला, आता काय दादा व्यवस्थित.
अहो, कोण खासदार आहे आम्हाला माहिती बी झालं नाही निवडून दिलं तेव्हापासून.
हां, आहे का?
खासदार तर महाराष्ट्राला माहिती आहे राव.
अहो, आम्हाला नाही ना माहिती, दिले निवडून आम्ही,
अहो महाराष्ट्राला माहीत आहे, फक्त नुसतं फक्त
हा
आमच्या गावातून लीड दिली, पण ती कुठं आहे
जास्त मताने दिले म्हणून दिलेलं आहे.
हा,
हां, पण फोन केल्यावर
खासदार, काय आहे खासदार? उगाच
खासदार तर फोन केला केला उचलतेत.
होय उतरते.
कोणाचा फोन उचलतंय?
हा म्हणा बाबा, आता आम्हाला बी काय लय माहित नाही.
आता आम्हाला अडचण पडत नाही, आमचा फोन उचलतंय का ती?
मग आता अडचण नाही पडली कसं उचली ते हो?
अहो, अडचण पडत फोन म्हणजे काय काय म्हणून त्याला उगाच हा काय मुद्दा चालला म्हणून त्यांना फोन करायचा का आम्ही?
हा हा
काय कुठल्या तर गोष्टीला फोन करावा आपलं, काय तर काय आणलं केलं तर फोन करावं. हा काय चालाव, मुताय चालाव, गाडी पंक्चर, आता माझी बी गाडीच आहे, उगं पंक्चर झाली म्हणून त्यांना फोन करायचा का आम्ही?
हम्म
असं असतंय का कुठे?
ते तर म्हणते जनतेचं काम करतो.
काय जनतेचं काम म्हणजे काय पंक्चर काढून द्यायचं काम आहे का जनतेचं? अहो रस्त्याचं काम करा तुम्ही, नालीत पाणी व्हायला गेले हे काम करा तुम्ही, लेकराला कोणीतरी एखाद्या ॲडमिशन घेऊन द्या शाळा, त्याचा काहीतरी भरा, ही काम तुमचं जे जनतेचं काम. तुम्ही कुठं पंक्चर झाली गाडी ती आम्ही कमवायला घेतली गाडी आणि ते तुमची पंक्चर काढून द्यायचं तुमचं काम आहे का ती?
मग खासदाराचे काम काय असते जाऊ द्या. खासदाराचं ऐका की.
खासदारकीचं काम गावाला निधी मिळवून द्यावं. आता आमच्या मशानभूमीमध्ये सगळ्या पाणी चाललंय, सगळं गुगाणीचं वाहून, ते काम करून द्या की तुम्ही. ती खासदार निधी झाला.
बरं ऐका की, बरं ऐका की, खासदारकीचं आता इलेक्शन बी झालं, आता खासदाराला आपण पुढच्या वेळेस प्रश्न विचारू.
6 महिने झाले.
ऐका की, अहो पुढच्या वेळेस म्हणजे निवडणूक नाही, आता थोड्या दिवसांनी विचारू.
पुढच्या वेळेस सोडा.
आता विधानसभेवर बोलू आपण.
आल्यावर बोलू की खासदार साहेब.
मग विधानसभेवर बोलू ना आता आपण.
बोलू की आपण विधानसभेवर.
मग विधानसभेवर कुणाचा आहे कौल?
कुठं आहे ते खासदार?
नाही नाही, कुठल्या पाटलाला कौल आहे?
राणा पाटलाला.
तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहो का सर्वसामान्य माणसं?
आम्ही सर्वसामान्य नागरिक हाव, मातंग समाज हाव.
तसं नाही हो, म्हणजे
पर आमच्या मागं राणा पाटील खंबीरपणे उभे असतात कुठल्या बी कामाला. आमच्या गावातलं रोड असेल, हायमरची बल्ब किंवा काय जे झोपडपट्टीला काय लागते का सर्व निधी आम्हाला खासदार साहेबाचा एक बी निधी नाही. आमच्या गावामध्ये आता मी एक मातंग समाज बोलतो, सगळ्या गावामध्ये 18 पगड जाती आहे ती, कुठल्याही देवाधर्माच्या ह्याला निधी त्यांचा, लाईट त्यांची, गावात सगळ्याला गाठी भेटी त्यांच्या. अहो खासदार साहेब कवा येत आणि कोणाला भेटते आणि कुठे भेटते तर हे कोणालाच माहीत नाही.
ते आता एक तर कार्यकर्ते म्हणले की खासदार साहेबामुळे धीरज पाटलांना मतदान करायचं, चांगलं काम करते खासदार साहेब.
कुठं धीरज पाटील तर आम्हाला ओळखीला बी नाही ते. समजा खासदार साहेब आम्ही ओळखू तरी थोडं धीरज पाटील तर आमच्या ओळखीचं बी नाही, तर कुठला आहे तर काहीच माहीत नाही.
हा हा हा, या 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 या.
हा
बाजार झाला काय?
काहीच नाही त्यांचं.
बर,
बोला.
बघा ह्यांना.
हा बोला.
काय वातावरण गावचं?
वातावरण सिलेंडर डोसक्यावर घेऊन फिरणार.
सिलेंडर वंचित आघाडी का बरं?
हा, वंचित आघाडी. का बरं? जाती पायी माती खायची आहे.
जाती पाय माते खायचे.
आपल्या पायथ्याला पडायचं, लोकांच्या उशाला पडायचं नाही.
हम्म
हा, ह्याच्यात तर आपला धनगर समाज महाग आहे, ह्याच्यात तर आपला धनगर समाज महाग आहे.
हम्म
सगळे आमदार खासदार त्यांचीच. आमदारला काय तिकीट कुणी दिलं? बीजेपीने दिलं, काँग्रेसने दिलं, राष्ट्रवादीने दिलं.
पडवळ हे ते होते की हो इकडं?
पडवळ हे होते, त्यांच्यावर टिपर सोडली, त्यांच्यावर टिपर सोडली,
काय काय की हे निधी कुणाला घेतला बघा की. त्यांचं सोयाबीन वाहून गेलं म्हणून यांना राणा पाटलाने यांना 35,000 रुपये दिले, ह्यांना बीज सिलेंडर काय दिलं बघा.
त्यांच्यावर टिपर सोडली, त्यांच्यावर टिपर.
बघा ह्यांना निधी कोण दिला?
हा, आम्हाला तिकीट द्यावं लाग, आमच्या जीवावर ही निवडून येणार आणि आम्हाला कोण तिकीट दिलं
सोयाबीन वाहून गेलं म्हणून राणा दिलं. मला सगळं माहिती आहे.
ऐका की,
का?
सोयाबीन वाहून गेलं म्हणून राणा ह्यांना
ऐका की, आपण
हा,
35,000 रुपये दिलं, ह्यांना सिलेंडर काय दिलं विचारा.
दादाने केली का मदत?
आम्हाला कुणाच्या मदतीची गरज नाही. आमच्या मनगटात बळ आहे.
घेतली कुणाची मदत?
फक्त आमच्या समाजाला तिकीट पाहिजे, कुण्या तर मोठ्या पक्षातून तिकीट पाहिजे.
मग आता ते तुमच्या
आमच्या समाजावर निवडून येते पण आमची हटावणी करते ती काय?
बर बरं ऐका की, तुमच्या समाजाचं कोण, ऐका की, कुठल्या
हा,
राणा दादाने ह्यांना सोयाबीन वाहून गेलं म्हणून 35,000
पक्षाकडून कुठल्या कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहित आहे की सुनीलता ताई सोनकाटे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आमच्या अहोरात्र लढलेली
रुपये दिलं आणि हे काय माहिती आमच्या समाजाला तिकीट पाहिजे, हे चुकीचं आहे नाही?
बर, येत्याल निवडून?
महिला आहे ती. येते तर ना आम्ही एक माणूस, आम्ही 1000 मतदान आणणार अशी माझी 1000 पोरं आहे ती.
हा,
हा, हा असते ती गुपित असते ती,
हे ते एक बी पोरगं नाही तुमचं. गुपित कसं असतंय इथं,
गुपित
चेहरे मोरे लपलेली असते ती.
सगळं जाहीर असतंय सगळं.
मतदान बिदान करतील का नाही, का गुपित राहतील?
मतदान करीत नाही ना, सिलेंडरचा बॉम्ब उडी होती ती, बादली लावली, जाहीर झालं, गोलाला उधळला.
हा बर,
सिलेंडरचा आम्ही 1000 मतदान घेत नाही ना, काहीच नाही. उगा बोलवाला आहे सिलेंडरचा.
जाऊ द्या, असू द्या काय बी. बाबा अय पाहुणं, तसं काय करायला पाहुणं? पाहुणे रावळ्याला बोला तरी की काय, आपण काय राजकारणावरच बोलणार आहोत का फक्त? असं बोला, काय चाललंय काय नाही, शेतात काय आहे, काय नाही.
आता काय, आता पेरायचं आता
हा पेरायचंय, माग काय होतं?
सोयाबीन.
सोयाबीन आहे होय, आता असू द्या. हा बरं, काय वातावरण? सोयाबीनला भाव नाही म्हणतात, शेतकरी विरोधी आहे म्हणतात महायुती सरकार, तुम्हाला वाटतंय तसं?
आहे भाव नाही की सोयाबीनला.
पण मला एक सांगा, आपण काँग्रेसचं बी सरकार तुम्ही बघितलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली कुणाच्या काळात बरं तुम्हाला एक आर्थिक लाभ म्हणा, विमा म्हणा किंवा इतर योजना म्हणा, कुणाच्या काळात भेटल्या?
हां, भाजपच्या.
मग आता भाजपला पसंती द्यायची का महाविकास आघाडीला द्यायची? बरं, भाजपला द्यायची.
भाजपला.
आता ही शेतकऱ्याला भाव नाही म्हणतात की ते देईल का भाव?
देईल की अजून पुढं काय त्याला.
पुढे अपेक्षा वाटते?
हां.
बर. हां बाबा ऐकू येतंय बाबा?
येतंय घेऊन.
हा नंबर एक ऐकू येतोय. काय वातावरण माहिती आहे तुम्हाला? निवडणुका लागल्या ते.
काय करायचं निवडणूक लागून हे लागून तुम्ही मत पडलं यायच्या टायमाला येता पुन्हा आपलं काय ते खरं करता. गरीबाला ह्याला कोण बघायला लागलं हो? काय करता तुम्ही?
बरं आता सांगा बाबा तुमची समस्या.
काय सुद्धा करायचं नाही. लाडक्या बहिणीला दिलं, लाडक्या भावाला दिलं आणि हे केलं आणि ते केलं.
हां हां
कोण गरीबा करता, कोण मग बघायला लागले?
बरं, या इकडे साईडला या, रस्त्याच्या बाजूला या, बाजूला या, रस्त्याच्या बाजूला या.
मला सांगा की तुम्ही
जाऊ दे साहेब, नाही असू द्या, असू द्या, ऐका की.
यांना लाडक्या बहीण आहे का विचारा.
असं झालं तसं झालं काय आहे त्याला सांगा की मला, मी बोलतो.
बरं जाऊ द्या. हां बरं, हा सांगा वातावरण कुणाचं आहे बरं?
मी बोलतो की तुम्हाला आला तुम्ही, मला तुम्ही भीक मागायला.
मग कुणाचं वातावरण? अलीकडे पिल्या, चला
मतदारसंघ लय हुशार झालोय, मतदारसंघ लय हुशार झालेला आहे.
अलीकडे या. हा
हे तुमचं ऐकायचं, ह्याचं करायचं आणि करायचं तीच करतंय ती, हे करतंय माणूस.
कोणाला करायचं बरं?
काय आमच्या मनाची इच्छा आहे, मनाची इच्छा आम्हाला जी आवडेल ना आता त्यालाही मतदान करणार.
समोर येऊ नका. अरे पिल्ल्यानो थांबा जरा, इकडे बघू द्या की माणसं उभा राहिलेत ती.
बोला की आणि काय सांगतो मी, अडणीत मी बोलतो सांगा.
अहो एकाच माणसाने सगळं बोलायचं का सगळ्यांचं?
समजा याच्यामध्ये 10 बी माणसानं बोलावं लागतंय, पटण्याकरता बोलायचं.
हा मग सगळ्यांचं थोडं थोडं घ्यायचं असतंय. हो थांबा थांबा, तिकडे यायला लागला मामा. काय बरं वातावरण बोलता हो नाही? तुम्ही शेतकरी माणसाने बोललं पाहिजे राव. ये पिले इकडं, युवा माणसं इकडं उभा आहेत. ए यार एवढा काय कालवा करायला लागले की? हा इकडे या तुम्ही, तुमच्याकडेच काम आहे नाही ते न ग. या या इकडं. हा काय वातावरण गावचं बोला की.